सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका मिरज विभागीय कार्यालयामध्ये आज आयुक्त शुभम गुप्ता यांनी भेट देऊन बैठक आयोजित केली होती. यावेळी त्यांनी सर्व पत्रकार बंधूंकडून शहराची माहिती घेत जे अपूर्ण कामे आहेत ती लवकरच पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज रोड, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, भाजी मंडईचा प्रश्न, अतिक्रमण हटाव मोहीम तसेच पावसाळा संबंधीची उपाययोजना, नाले सफाई या सर्व विषयांवर चर्चा करून लवकरच मिरजेतील सर्व कामे मार्गी लावण्याचं आश्वासन आयुक्त शुभम गुप्ता यांनी मिरजकर जनतेला दिलं आहे.
आज मिरज शहरात पत्रकार परिषद अंतर्गत विविध मिरज शहराच्या संदर्भात विविध प्रश्नावर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये पत्रकार बंधू याच्या मार्फत सुद्धा काही प्रश्न मांडण्यात आले. त्या प्रश्नाची नोंद आम्ही घेतली, त्या प्रश्नावर तत्काळ कारवाई आम्ही करणार आहोत. त्यासोबतच जे महानगरपालिकेची काही कल्पना होते, जसे ऑनलाईन टॅक्स कलेक्शन असो किंवा जे पाणी कनेक्शन आहे ते सगळे अधिकृत करण्याची कारवाई असो, त्या सगळ्या संदर्भात पण पत्रकार बंधूंना सूचना देण्यात आली. त्याच्या माध्यमाने आता नागरिकांपर्यंत ती माहिती पोहोचणार आहे. त्याचबरोबर जे विषय मिरज शहराचे आहेत, जसे आपले भाजी मंडई असो किंवा आपले पार्किंगचा विषय असो किंवा आपला फुटपाथ मोकळा करण्याचा विषय असो, त्या सगळ्या विषयावर सुद्धा कारवाई महानगरपालिकेच्या वतीने ऑलरेडी सुरू आहे आणि त्याचा अजून गती महानगरपालिकेच्या वतीने देण्यात येईल. त्यासोबत पावसामुळे पावसाच्या अंतर्गत डिझास्टरमध्ये आपल्याला जे पण पूर्वतयारी करायची असेल ती पूर्वतयारी काय काय करण्यात आली आहे त्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. आणि त्याचसोबत जे पत्रकार बंधुआचे अजून काही सजेशन्स होते, सुझाव होते, त्याची सुद्धा नोंद करण्यात आली आणि त्यामध्ये त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.